नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, अर्णव आता त्याच्या रूममध्ये असतो, कारण साखरपुडा तर पार पडलेला आहे, पण त्याला आता खूप पश्चाताप झालेला असतो, कारण त्याला बिलकुल मूड नसतो. जेव्हा लावण्य त्याचा हात अंगठी घालायला मागत असते तेव्हा अंजलीने बघितलेलं असतं की अर्णवला खूपच असा त्रास होतोय मनातून, त्याला बिलकुल अंगठी घालण्याची इच्छा नसते, तरीसुद्धा तो अंगठी घालायला तयार होतो. कारण ईश्वरीला जेव्हा त्याने विचारलेलं असतं की तू ह्या राकेशबरोबर लग्न करायला तयार आहे का, तू खुश आहेस का, तुला आनंद आहे का, तेव्हा ईश्वरीने कोणताही विचार न करता त्याला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की हो अर्णव, माझं राकेशबरोबर लग्न ठरलं, त्यात मी खूप आनंदी आहे, कारण राकेश हा खूप चांगला मुलगा आहे. आणि तिच्या निर्णयामुळेच अर्णवने सुद्धा असं रिव्हेंज केलेलं असतं की ती जर लग्न करायला तयार आहे तर मी सुद्धा लावण्याबरोबर लग्न करायला तयार आहे. आणि म्हणूनच त्याचं हे चॅलेंज त्याने पूर्ण केलेलं असतं. पण आता तो रूममध्ये बसल्यावरती त्याला ईश्वरीची स्माईल आठवते, तिचं ते वागणं बोलणं, ते बदलापूरला एक रात्रभर त्या आजींच्या घरी राहिले तो क्षण, त्यानंतर पावसात दोघंजणं कशाप्रकारे भिजत होते तो क्षण, आणि मग अर्णवला मीटिंगला उशीर झाला होता तेव्हा हातात भाजीपाला न्यूजपेपर असतानासुद्धा गाडीवर उलटंच बसून अर्णव हा ईश्वरीसोबत त्याला ईश्वरी ड्रॉप करायला गेली होती आणि कसं वेळ तिने त्याला मीटिंगला सोडलं होतं, हा क्षण त्याला आठवतो. तो आता विचार करतो की आतापर्यंत ईश्वरीने मला कोणत्या कोणत्या प्रकारची मदत केली आहे ना. आणि जेव्हा पहिल्यांदा मॉडेल प्रोग्राम होता तेव्हासुद्धा ईश्वरी नऊवारी घालून आली होती आणि चुकून नेमका तिचा पाय घसरला आणि ती माझ्या अंगावर पडली, तेव्हा मी खूप जोरात तिला ओरडलो होतो की कोण आहे ही मुलगी नॉनसेन्स, असं ओरडल्यावर सुद्धा तिची काहीच म्हणजे माझ्यावर कोणत्याच प्रकारची ॲक्शनसुद्धा नव्हती, म्हणजे किती इनोसेंट आहे ती. आणि त्याला आता तिच्या आठवणीमध्ये रडूच येतं. तो खूप रडतो आणि म्हणतो की असं जोरात ओरडतो आणि म्हणतो की माझ्या बाबतीत असं का होतं, माझं नशीब किती खोटं आहे ना, मी दुसऱ्यांच्या आनंदासाठी स्वतःवर दुःखाचा डोंगर का घालून घेतो, मला समजत नाही की माझी लाईफ इतकी बोर का आहे. आणि खूपच रडू लागतो. आणि त्याच वेळेला नेमकं आता तिथे अंजली येते. आता अंजली आल्यामुळे अर्णवला लक्ष माहीतच नसतं की अंजली इथे आलेली आहे. तो एकटाच खूप पश्चाताप करत रडत असतो आणि अंजलीला त्याची अर्णवची अशी अवस्था पाहून खूप रडू येतं. ती आता तिचा साडीचा पदर असं तोंडावर धरून आवाज येऊ नये म्हणून अशी हळूच रडत असते. तिला खूप त्रास होत असतो. ती म्हणते की मला माहीत होतं माझा चिंटू ह्या लग्नात खुश नाही आहे आणि आता तर मी ते डोळ्यांनी बघितलं आहे, का आजीने विचार केला नाही माझ्या भावाचा. आता एका भावासाठी ही बहीण खूपच त्रासलेली आहे. एकतर ती दोन जीवाशी आहे आणि त्यात चिंटूचं जे काही दुःख आहे तिने इतकं साचलं आहे मनामध्ये की आता ती खूप रडत असते. पण तिला अर्णवला कळू द्यायचं नसतं म्हणून हळूच दरवाजा बंद करून ती दुसरीकडे जाते. तर पुढे आता हा राकेश साखरपुडा झाल्यामुळे बाहेर जाऊन त्या सहाणे गुरुजींना कॉल करतो आणि म्हणतो की तुमचं चालले काय, आत्ताच्या आत्ता मला येऊन भेटा, तुम्ही का उशीर केलात, तिकडे सगळेजण तयारी करून बसले असतील, पण तुमच्यामुळे मलाही धड निघता येत नाही आहे. तेव्हा आता सहाणे गुरुजी म्हणतात की मी आलोच 5 मिनिटात, तुम्ही पण या. असं आता सहाणे गुरुजी म्हटल्यावर राकेश आता तिथे जातो. मग राकेश आणि सहाणे गुरुजींची भेट होते. हा राकेश आज खूपच रिॲक्ट होत असतो. तो आता सहाणे गुरुजींना ऐकवायला लागतो की तुम्ही समजताच काय स्वतःला, जे सांगितलं आहे ना ते गपगुमाने करता येत नाही का? तुम्हाला काय सांगितलं होतं की वेळेवर हजर राहायचं, किती उशीर झाला आहे, तुम्हाला पैसे मोजलेले आहेत आणि जे नाटकं करायला लावली ना ती व्यवस्थित करा, नाही तर बघा. त्यावर सहाणे गुरुजींना पण राग येतो. ते म्हणतो की अहो असं काय म्हणताय राकेश सर तुम्ही, तुमचं आत्तापर्यंत मी काय नाही ऐकलं, झाला मला थोडा उशीर, पण मग मी येणार तर होतोच ना. पण राकेश म्हणतो की हे कोणते कपडे घातलेले आहेत, असं येणार आहात का, साखरपुडा आहे तिकडे, तुम्हाला एवढंही सेन्स नाही आहे का? मग आता सहाणे गुरुजी म्हणतात की हे बघा नीट बोला माझ्याशी, तुम्ही पैसे देताय म्हणून काय झालं, तुम्ही माझ्याकडून एक्स्ट्राची कामं करून घेताय ना, त्याच्या मोबदल्यात मी अजून पैसे तुमच्याकडून घेणार आहे, एवढ्याशा पैशांमध्ये मी सगळी कामं करणार नाही, समजलं ना? आणि एक लक्षात ठेवा, मी जर साखरपुड्याला आलो नाही ना तर तुमचा साखरपुडासुद्धा होणार नाही, त्यावर मला इतकी दादागिरी चालणार नाही. राकेश म्हणतो मी दादागिरी करतोय का? नाही, तुम्ही तोंड बंदच करा, नाही तर याचे परिणाम वाईट होतील. तेव्हा आता काय वाईट होतील? तेव्हा राकेश म्हणतो तुमचं तोंड बंद करा. मग आता सहाणे गुरुजी म्हणताय की अहो तुम्हाला काही वयसुद्धा कळत नाही का? तुमच्यापेक्षा खूप मोठा आहे मी, पण तुम्ही मला अशा गोष्टींमध्ये अडकवून ठेवलं आहेत ना तर मला एक्सपोज करायला वेळ जाणार नाही. राकेश म्हणतोय म्हणजे काय करणार काय आहात तुम्ही? त्यावर ते सहाणे गुरुजी म्हणतात की हेच तुमचं जे सत्य आहे ना ते ईश्वरीच्या घरी जाऊन एक्सपोज करायचं, कारण तुम्ही माझ्यावर इतकी दादागिरी करताय, मला पुरेपूर असा मोबदला पण दिला नाही आहे आणि मी हे सगळं ऐकून घेणार नाही, मला बिलकुल मी खपवून घेणार नाही, मी जाणार आणि ते संजयला सांगून देणार की तुमचा काय ड्रामा आहे ते. तेव्हा राकेश म्हणतो हो का, मग तुमचं तोंडच बंद करावं लागेल. मग आता सहाणे गुरुजी घाबरतात, ते म्हणतात की का मला मारायचा विचार आहे की काय? राकेश म्हणतो नाही, म्हणजे तुम्हाला पैसे तोंडात तुमच्या कोंबावे लागतील, म्हणजे कसं तुम्हाला पैसे हवे आहेत ना, मग आपोआप तुमचं तोंड बंद होईल, बरोबर ना? मग आता चला मी तुम्हाला कुठेतरी घेऊन चाललो आहे, तिकडे चला. मग हा राकेश सहाणे गुरुजींना दुसरीकडेच घेऊन जातो. आणि आता इकडे ईश्वरीची मस्त अशी तयारी झालेली असते. सगळेजण ईश्वरीला पाहून तिचं कौतुक करू लागतात की ईश्वरी किती सुंदर दिसते, निरागस, किती छान आहे ना आपली ईश्वरी, असं संजयला सुप्रिया सांगू लागते. मग संजय आणि ईश्वरी हे बोलत असतात. तर संजय म्हणतात की तू आनंदात आहेस ना ईश्वरी, आज खरंच तू खूपच छान दिसते, राकेशची नजर नको लागायला तुला, असं चिडवायला लागतात. आता त्यांचं बोलणं चालू असतानाच राकेश आलेला असतो, पण राकेश एकटाच असतो, म्हणून संजय आणि सुप्रिया त्याला विचारतात की काय हो जावई बापू, तुम्ही एकटेच आलात का? आणि ते सहाणे गुरुजी कुठे आहेत? त्यावर हा राकेश आता इथे लगेच इमोशनल होत म्हणतो की काय सांगू तुम्हाला, अहो सहाणे गुरुजींना गावातून फोन आला होता, त्यांचं शाळेचं काहीतरी महत्त्वाचं काम आहे म्हणजे, आणि मग ते जायलाच तयार नव्हते. त्यांचं असं म्हणणं होतं की आज आपल्या मांडलेल्या मुलाचा साखरपुडा आहे, पण मला कळालं की त्यांना खूप त्रास होतोय मनातून, कारण ती मीटिंग खूप महत्त्वाची होती, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न आहे ना. मग मी म्हटलं की जाऊ द्या, तुम्ही साखरपुड्याला नाही आलात तरी चालेल, पण तुमचं ते काम खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या कामालाच व्हॅल्यू द्या. मग आता संजय म्हणतात की असं कसं ना, पण तुमच्या बाजूने कोणीच नाही आहे इथे, तुमच्याही साईडचं एखादा माणूस तर हवं ना हो. त्यावर हा राकेश म्हणतो की सहाणे गुरुजी हो नाही आहेत म्हणून मला काही हरकत नाही आहे, तुम्ही काय मामी काय, अहो ही सुद्धा माझीच माणसं आहेत, मी तुम्हाला आपलं मानतो, मग मला अजून वेगळ्या माणसांची गरज नाही आहे. त्यावर संजय म्हणतात हो जावे बापू तुमचं बरोबर आहे, मग तुम्हाला काही हरकत नाही आहे तर आम्हालाही काही हरकत नाही आहे. लगेच राकेश म्हणतो मग असं करायचं का, माझ्या इकडचं तुम्हाला कोणी हवं आहे का, मग आपण हा साखरपुडा रद्द करूयात, पुढे ढकलूया, चालेल का? त्यावर संजय सुप्रियाकडे पाहतात, कारण असं का बोलतोय जावे बापू हे त्यांना समजत नसतं. राकेश म्हणतो नाही म्हणजे मी तुम्हाला असं का बोलतोय, कारण तुम्हाला माझ्या घरचे जर हवे असतील तर थोडं थांबावं लागेल ना, असे इमर्जन्सीमध्ये कोणी येऊ शकणार नाही. मग आता जेव्हा म्हणतात की नाही नाही तुम्हाला काही हरकत नाही आहे ना, मग आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, आपण आता मला तर वाटते पूजेला सुरुवात करायला पाहिजे, चला मग बसायचं का पूजेला? मग आता संजय म्हणतात ठीक आहे चला करूयात आता सुरुवात साखरपुड्याला. मग गुरुजी आलेलेच असतात, ते पूजा वगैरे मांडतात आणि मग आता ते ईश्वरी आणि राकेशला तिथे पाटावर बसायला सांगतात. मग आता आचमन होतं, पूजा सुरू होते, सगळेजण पूजा कथा ऐकत असतात आणि मग त्याच वेळेला हा राकेश मधून मधून ईश्वरीकडे अशा वेगळ्याच नजरेने बघत असतो आणि ते ईश्वरीला पण जाणवतं आणि तिला हे बिलकुल सहन होत नाही. तिला आता अचानक अर्णवची आठवण येते की अर्णव आणि मी रात्रभर बदलापूरच्या जंगलामध्ये दोघंजणं पावसात भिजलो, एकत्र जेवलो. ती विचार करत असते की इथे माझा साखरपुडा चालू आहे, माझ्या बाजूला हा राकेश बसलाय आणि मला अर्णव सरांची आठवण काय येते ह्या वेळेला, मी खूप कन्फ्यूज झाले, मला का वाटते की अर्णव सरांच्या बाबतीत काहीतरी चुकीचं झालंय असं का वाटतंय मला. तिला खूप त्रास होत असतो. त्यात आता नम्रताच्या पण हे लक्षात येतं की राकेश हा सारखाच ईश्वरीकडे पाहतोय आणि तिला पण जरा ते वेगळंच वाटतं, तिलाही रागच आलेला असतो, म्हणून ती ईश्वरीला खुणवत असते. पण ईश्वरी मात्र अर्णवच्या आठवणींमध्ये असते. अचानक तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि नेमकं आता गुरुजी म्हणतात की आता पूजा संपन्न झाली, आता तुम्ही दोघंजण एकमेकांना अंगठी घाला असं म्हटल्यावर आता एकदमच ईश्वरीचा जीव असा कासावीस व्हायला लागतो, एकदम मन असं भरून येतं. पण तिच्या डोळ्यातलं पाणी हे कोणालाच दिसत नाही, ते आतल्या आत ते दाबण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला इथे खूप त्रास होत असतो. एकतर तिच्याकडे राकेशच्या नजरेने पाहतोय ते तिला असं वेगळंच वाटू लागतं, तिला खूप राग येऊ लागतो. ती म्हणते की आज ज्या मुलाबरोबर माझा साखरपुडा ठरलाय त्याच्याबद्दल मला असा तिरस्कार वाटतोय, हा माणूस माझ्या बाजूला बसला हे सुद्धा मला नकोसं वाटतंय, कारण मला अर्णव सरांची आठवण येते. आणि मग आता ते खूपच आता तिला खूप असं एकटं एकटं वाटू लागतं. पण गुरुजी म्हणतात की एकमेकांना अंगठी घाला आणि मग आता ती भानावर येते. तर राकेश आता हातावर अंगठी पकडतो आणि म्हणतो की चला, ईश्वरी ही अर्णवच्या लाईफमधून कुठेतरी लांब गेली आहे. आता ईश्वरी आणि मी फक्त एकत्रच राहणार आहे. ही इंदोरी जिलेबी कायमची माझी होणार आहे, असं मनातून खूप आनंद व्यक्त तो करत असतो. तर इकडे आता अर्णवला असं म्हणजे इथे अर्णवला काय समजलं काय नाही असा कोणताच प्रोमो नाही आहे, पण असा डायरेक्ट असा प्रोमो रिलीज झाला आहे की ईश्वरी अर्णवला म्हणते की तुला काय गरज होती माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्याची. आणि त्यानंतर अर्णव हा त्याच्या कारमध्ये बसून खूप कार अशी फास्टमध्ये ईश्वरीच्या आणि राकेशच्या साखरपुड्याजवळ आणलेली असते त्याने. आता तो गाडीत विचार करत असतो की आज मला त्या राजेश भोसलेचं सत्य ईश्वरीसमोर आणायचं आहे आणि म्हणूनच तो साखरपुड्याला अचानक त्याची एंट्री दाखवली ईश्वरीच्या. आणि नेमकं त्यावेळेला राकेशने अंगठी हातात पकडलेली असते आणि जशी अर्णवच्या गाडीचं हॉर्न वाजतं तशी राकेशच्या हातामधून ती अंगठी खाली पडते. आणि ते सुप्रिया आणि संजय म्हणतात की हे असं अशुभ असतं, अंगठी हातातून पडली की अशुभ असतं. आणि त्याच वेळेला ईश्वरीला असं वेगळंच वाटू लागतं. ती म्हणते की बाहेर कोण आलंय? मग आता नमो म्हणते की अर्णव सर आलेले आहेत. मग ईश्वरीला एकदमच आनंद वाटू लागतो की अचानक अर्णव सर. आणि त्यानंतर अर्णव हा आतमध्ये एंट्री करतो तर राकेशला अर्णव एकदम पाहतो आणि धक्काच बसतो त्याला. पण ईश्वरी आणि ईश्वरीच्या घरच्यांना हे काहीच माहिती नसतं. फक्त राकेश अर्णवकडे आणि अर्णव राकेशकडे पाहू लागतो. तर प्रेक्षकांनो, आता पुढे काय होणार आहे, राकेशचं सत्य ईश्वरीच्या घरच्यांसमोर कशा प्रकारे अर्णव आणून देईल आणि मग हा साखरपुडा कशा प्रकारे मोडणार आहे, असा जबरदस्त ट्विस्ट आपण पाहणार आहोत उद्याच्या भागात. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागात. पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनच्या ऑलवर क्लिक करा, म्हणजे रोजचे डेलीचे जे काही सिरियलचे रिव्ह्यू आहेत ते तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.